नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जात आहोत विदर्भाची काशी समजले जाणारे श्री क्षेत्र मार्कंडेश्वर. तर मार्कंडा हे गाव chandrapur पासून अडुसष्ट किलोमीटर दूर आहे, तर नागपूरवरून दोनशे सोळा किलोमीटर आहे आणि जिल्ह्याचे ठिकाण असलेले gadchiroli येथून बेचाळीस किलोमीटर दूर आहे. तर आपण जेव्हा chandrapur वरून जातो तर मूल मार्गे मूलवरून सव्वीस किलोमीटर दूर आहे. तर चला मग बघूया आपण मार्कंडा देव येथील सुप्रसिद्ध मंदिर. तर हे जे मंदिर आहे हे आपणास मध्य प्रदेशीमधील खजुराहोची सुद्धा आठवण करून देते. माझ्यासोबत आहे वर्धेतील सुप्रसिद्ध डॉक्टर मिलिंद सज्जनवार. तर चला माहिती जाणून घेऊ आपण मार्कंडेश्वर मंदिराची.
नमस्कार, आज आपण आलेलो आहे gadchiroli जिल्ह्यामध्ये मार्कंडा देव येथे. मार्कंडेश्वर मंदिर आम्ही इथे पाहत आहोत आणि भारतीय पुरातत्व विभागातर्फे नागपूर सर्कल आणि त्याचं सब सर्कल म्हणजे chandrapur सर्कल यामध्ये येणार हे मंदिर आहे. पाहता क्षणी असं दिसतंय की फार भग्नावस्थेत या मंदिराची अवस्था आहे. पण आम्हाला अशी ही माहिती कळलेली आहे की त्यांच्या ट्रस्टतर्फे किंवा आपल्या भारतीय पुरातत्व विभागातर्फे याचं रिकन्स्ट्रक्शन सुरू आहे. तर बघूया आपण मंदिर.
सर्वप्रथम इसवी सन अठराशे त्र्याहत्तरमध्ये ब्रिटिश पुरातत्व अधिकारी सर कनिंघम यांनी या मार्कंडा देवस्थानाची नोंद घेतलेली आहे. तसेच विविध इति इतिहासकारांच्या मते मार्कंडा मंदिराच्या निर्मितीचा काळ साधारणतः इसवी सन नऊशे पन्नास ते एक हजार पन्नास या दरम्यानचा असावा. म्हणजेच जवळपास चौदाशे वर्षापूर्वीचे हे मंदिर असू शकते. तर आपण इथे पाहू शकतो ह्या मूर्ती बऱ्याचशा ठेवलेल्या आहे आणि काही भग्न अवस्थेत सुद्धा आहे. त्या कशा काय तुटल्या तर हे अजूनपर्यंत इथे समजलं नाही. आणि काही जो मंदिराचा भाग आहे तर तो दोनशे वर्षापूर्वी इथे वीज कोसळून त्याचे नुकसान झाले असे आम्हाला कळले, पण बरेचसे असे मूर्त्यांचे तोंड वगैरे तुटलेले आहे, तर ते कशामुळे झालं हे एक्झॅक्ट माहिती नाही आहे. तर आपण बघा, हे मंदिर विदर्भाचे खजुराहोसुद्धा म्हटले जाते. तर इथले जे मूर्तिकला आहे आणि फार सुंदर अशा मूर्त्या इथे कोरीव काम ह्या मंदिरावरती केलेले आहे. तर आपण पाहू शकतो काही भग्न अवस्थेत आहे, काही खाली पडलेल्या ठेवलेल्या आहे. आणि ह्या मंदिराचे आता काय म्हणतात जीर्णोद्धारसुद्धा सुरू आहे आणि बऱ्याचशा ज्या काही नुकसान झाले त्याला दुरुस्त करण्याचे काम इथे फार वेगाने सुरू आहे. तर बघूया आपण तर किती दिवसात हे काम पूर्ण होते. हे बघा, फार सुंदर शिल्पकला. आणि ह्या मंदिराचे दुसरे वैशिष्ट्य असे की हे मंदिर vainganga च्या विशाल तीरावरती आहे आणि ही vainganga nadi दक्षिणेकडे वाहते, परंतु ह्याच ठिकाणी ही uttarvahini आहे. तर uttarvahini नदीला आपल्या हिंदू धर्मात फार महत्त्व असल्यामुळे इथे बरेचसे जे संस्कार आहे ते इथे केले जाते. विशेषतः दशक्रिया वगैरे असेल, अस्थि विसर्जन असेल, हे सुद्धा या ठिकाणी पवित्र मानले जाते. तर बरेचसे भाऊ भाविक संपूर्ण राज्यभरातून या मंदिरात आणि या vainganga च्या तीरावर येत असतात. आपण फार सुंदर इथे घाट झाले सुद्धा आहे, तिथे आंघोळ करू शकतो. तसेच Mahashivratri ला येथे भव्य yatra असते. या यात्रेमध्ये विदर्भातील बरेचशा जिल्ह्यातून लोक येतात, तसेच काही श्रद्धाळू मध्य प्रदेशमधून सुद्धा येतात. फार त्यावेळेस लाखोची गर्दी या ठिकाणी असते. तर आपण बघा हे मंदिर आणि इथं परिसर फार मोठा परिसर आहे आणि इथे काम सुद्धा सुरू आहे. ही मूर्ती बघा, अजंठा वेरूळला ज्याप्रमाणे मूर्ती आहे त्याप्रमाणे. आणि हा आता समोर नंदी, याचे सुद्धा तोंड जे आहे कसे काय हे झाले माहीत नाही. तर चला आपण गा गर्भगृहामध्ये जाऊया. तर हा आहे गर्भगृहाचा भाग.
संपूर्ण दगडाने बनवलेले हे मंदिर आणि आज सुद्धा खांबावरती कोरीव मूर्त्या आपल्याला इथे पाहायला मिळते. इतके वर्ष होऊन सुद्धा अजूनही हे मंदिर चांगल्या स्थितीत आहे. फक्त तो वीज कोसळल्यामुळे काही भाग नुकसान झालेला आहे, तर त्याची निर्मिती पुन्हा करण्यात येत आहे. आतमध्ये इकडे शिवलिंग आहे समोर, तिथे आपण व्हिडिओ शूटिंग करू शकत नाही, त्यामुळे आपण हा गर्भगृहातून मी इथूनच तुम्हाला त्या मंदिराचे सुद्धा दर्शन करत आहे. तर मित्रांनो, हे मार्कंडा मंदिर पाहण्यासाठी आपण chandrapur वरून सहज येऊ शकतो आणि फार सुंदर परिसर आहे, आपण ते पाहतच आहात. तर जेव्हा कधी ह्या भागात आपलं येणे झाले तर नक्कीच बघा. तोपर्यंत याचा जीर्णोद्धारसुद्धा कदाचित झालेला असेल. फार सुंदर कोरीव काम या मंदिरात केलेले आहे आणि ऐतिहासिक वारसा म्हणता येईल असे हे मंदिर फार कमी आपल्याला पाहायला मिळते. हे बघा, या मूर्त्या बघा, फार सुंदर कलाकृती आणि संपूर्ण दगडापासून बनलेला. तर या ठिकाणी मार्कंडेय ऋषीने तपश्चर्या केली होती आणि शंकरा शंकरांनी प्रसन्न होऊन त्यांना दीर्घ आयुष्याचे वरदान दिले होते, म्हणून या मंदिराचे नाव आहे मार्कंडादेव. तर पूर्वी येथे चोवीस मंदिरं असल्याचं सांगण्यात येते, परंतु आता सध्या स्थितीमध्ये येथे अठरा मंदिरे आहे, ज्यामध्ये मार्कंडेय ऋषी, नंदिकेश्वर, यमधर्म, मशुंडी मुनी, मृत्युंजय, विठ्ठल रुक्माई, उमाशंकर, दशावतार, शक्तिदेवी, हनुमान, गणेश मंदिर, शंकर मंदिर, विश्वेश्वर मंदिर, भीमेश्वर मंदिर, वीरेश्वर मंदिर इत्यादी मंदिरे आपल्याला इथे पाहायला मिळतात.
आम्ही येथे समोरच मार्कंडेश्वर रेस्टॉरंटमध्ये जेवणाचा ऑर्डर दिला होता, त्यामुळे सर्वांनी इथे फार सुंदर भोजन मिळालं. सगळ्यांनी इथे जेवण केलं आणि जेवण करून आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद.